मराठी पाट्यांसंदर्भात मनसेने आक्रमक भूमिका घेतल्यानंतर आज पुण्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांसमवेत व्यापारी संघटनांची बैठक झाली. या बैठकीत नेमकं काय झालं याविषयी मनसे नेते बाबू वागसकर नेमके काय म्हणालेत पाहुयात.
नाही, मी व्यापारी संघटनेचं पहिलं तर स्वागत करतो. मी मागाशी काल परवाही ज्यावेळेस आंदोलन झालं त्या आंदोलनात सुद्धा सांगितलं की पुण्यामध्ये पुणेकर पुण्यामधले जे व्यापारी आहेत त्यातले ऐंशी टक्के व्यापाऱ्यांनी हे मराठीत बोर्ड लावलेले आहेत, त्यामुळे त्यांचं कौतुकच केलं पाहिजे. परंतु राहिलेले वीस टक्के आहेत, त्यामुळे मी आता फतेह रांका यांच्याशी यांना आम्ही त्यांनी आम्ही भेटलो, त्यांची पूर्ण कमिटी बरोबर होती, तर त्यांनी सांगितलेलं असं की लवकरात लवकर आम्ही मराठी बोर्ड ला लावतो. त्यांच्या ज्या ज्या अडचणी आहेत किंवा त्याला लावायला थोडा वेळ लागेल तर त्यांनी ही सुद्धा तयारी दाखवली की तोपर्यंत आम्ही फ्लॅगशिप बोर्ड लावायला उद्या तसं ते पत्र त्यांच्या असोसिएशनला देणार आहेत आणि त्यांनी अतिशय सकारात्मक या ठिकाणी घेतलेलं आहे. परंतु शासनाकडे काही त्यांचे विषय प्रलंबित आहेत, हे प्र विषय मार्गी लावण्यासाठी दोन तीन दिवसात आदरणीय राजसाहेब ठाकरे पुण्याच्या दौऱ्यावर आहेत, त्यावेळेस त्यांची एक बैठक आम्ही करून देणार आहेत आणि त्या बैठकीत त्यांचे जे जे प्रश्न आहेत ते प्रश्न साहेबांपर्यंत ठेवून आदरणीय मुख्यमंत्र्यांशी किंवा आयुक्तांशी बोलून ते विषय कसे मार्गी लागतील यासाठी महाराष्ट्र निर्माण सेना सदैव या व्यापाऱ्यांच्या पाठीशी उभी राहील.
सकारात्मक चर्चा झाली तुमची आणि आत्ता तुम्ही काय पुढं कारवाई वगैरे करणार नाही?
नाही, आता त्यांनी एक पाऊल पुढे टाकून त्यांनी स्वतःच सांगितलंय की आम्ही सगळे मराठी बोर्ड लावा. तर मी मागाशी म्हणालो की ऐंशी टक्के लोकांनी लावलेत, वीस टक्के, आणि ते म्हणाले की जोपर्यंत बोर्ड डिझाईन होत नाहीत की वेळ लागेल त्याला त्याला फर्निचर लावायला, तर तोपर्यंत आम्ही फ्लॅगचे बोर्ड लावू किंवा कागदीचं हे करून असे याच्यावर लावू. त्यांनी एक पाऊल पुढे टाकलेलं आहे, तर अशा वेळेस आपण त्यांना संधी दिली पाहिजे आणि ते तयार आहेत लावायला. ते म्हणत नाही की आम्ही लावणार नाहीत, त्यामुळे ते एवढं पंधरा दिवसात लावतीलच.
दोन दिवसापूर्वी जे आंदोलन झालं त्यावेळेस मनसे कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांवर काही गुन्हे दाखल झाले.
झालेत ना गुन्हे दाखल झालेत ना, गुन्हे दाखल झालेत, आम्हाला अरेस्ट झाले, मी स्वतः त्यात होतो, माझ्या गुन्हा दाखल आहेत दोन पोलीस स्टेशनला, अरेस्ट झाली त्याच्यात आणि त्यानंतर आम्हाला जामीनसुद्धा झाले. आंदोलनात हे होत असतं, पोलीस पोलिसांचं काम करत असतं, पक्ष म्हणून आम्हाला आमचं काम करावं लागतं, परंतु हे सगळं त्या त्या ह्याच्यासाठी म्हणजे समाजासाठी आणि लोकांसाठी करावं लागतं, त्यामुळे करतो.
Thank you.
Thank you.
व्यापाऱ्यांनी झालेल्या बैठकीबाबत माहिती देताना सांगितले की सर्व दुकानांच्या पाट्या लवकरच मराठीमध्ये करण्यात येतील आणि सोबतच ज्यांच्या पाट्या मराठीत नाही ते सर्व लोक मराठी पाट्यांचे फ्लेक्स लावतील व काही वेळाच्या अवधी घेत ते देखील आपापल्या दुकानांच्या बाहेर त्यांच्या नवीन इंटिरियर प्रमाणे मराठी पाट्या लावतील.
मराठी पाट्यांसोबत आम्ही हंड्रेड पर्सेंट फॉर आहोत. मराठी पाट्या आपल्या महाराष्ट्रात सगळ्या दुकानावर लागल्या पाहिजे. याला कुठले कोर्टाच्या आदेशाची जरूर नाही किंवा काही नाही, कारण इथं आहोत आपल्याला लागल्या पाहिजे. आता काही ठिकाणी नाही आहेत तर आमचं एकच म्हणणं आहे की दुकानाचे सुशोभीकरण जे काही पाट्या तयार केल्या जातात आणि कॉर्पोरेशन खरं तर महाराष्ट्र राज्य सरकारने तीन फूट बाय दुकानाची लांबी दिली आहे, परंतु पुणे महानगरपालिकेने कोणतीही कल्पना देता न देता तीन फूट बाय दहा फूट केली आणि यामध्ये मराठी पाटी बसणं जी आणि जी एस टी नंबर हा कंपल्सरी आहे, तो बोर्डवर लिहावा लागतो, ॲड्रेस लिहावा लागतो. तर या तीन फूटमध्ये बसणं शक्य नाही. आम्ही गेल्या जुलै महिन्यापासून आम्ही कॉर्पोरेशनच्या पाठपुरावा करतोय की तुम्ही ही साईज वाढवावी आणि मध्यंतरीच्या काळामध्ये यांनी जे काही तीन बाय दहाच्या वर जे बोर्ड झाले ते पाचशे ऐंशी रुपयेप्रमाणे मागायला लागले. दुकानाबाहेर जे फसाड उभं केलेलं आहे पन्नास फूट उंचीचं असो काही असो, त्याचंही संपूर्ण बोर्ड म्हणून उल्लेख करायला लागलेले आहेत आणि त्यामुळे व्यापारी एकदम त्रस्त झाले. तर आम्ही कॉर्पोरेशनच्या अधिकाऱ्यांना भेटलो, खेमनाथ साहेबांना, आणि त्यांना रिक्वेस्ट केली आहे की नूतनीकरणसाठी एकशे अकरा रुपये घ्यायला पाहिजे, पाचशे ऐंशी प्रमाण घेता येणार नाही. तर त्यावर त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की आम्ही सर्क्युलर काढले की एकशे अकरा प्रमाण घ्यायला पाहिजे, पण क्षेत्रीय कार्यालयातले कोणी मानत नाहीत आणि ते ऐकायला तयार नाही. त्यामुळे आमचं आज जे काही आहे की हे जे कुठेतरी निर्णय घ्यावा आणि महाराष्ट्र शासनाने दुकानाची लांबी हा निर्णय दिलेला असताना कॉर्पोरेशननी तो बदलणे हे चुकीचं आहे. आमचं तेवढीच म्हणणं आहे की आता सात फूट बाय जर आम्हाला दुकानाची लांबी दिली तर आम्हाला बोर्ड आम्ही तिथे मराठीसुद्धा योग्य रीतीने आणि चांगल्या अक्षरामध्ये करता येईल, जी एस टी नंबर टाकता येईल. आ आणि आम्ही आता पुणे व्यापारी महासंघातर्फे पुणे शहरातील सर्व व्यापाऱ्यांना आवाहन करणार आहोत किंवा विनंती करणार आहोत, म्हणजे विनंती नाहीच, म्हणजे सक्ती म्हटली तरी हरकत नाही, की लवकरात लवकर मराठी बोर्ड लागले पाहिजे आणि जोपर्यंत तुमचे बोर्डचे डिझाईनप्रमाणे होत नाही तोपर्यंत तुम्ही फ्लेक्सचे बोर्ड तिथं लावावेत किंवा काचेवर तुमच्या दुकानाच्या आता एअर कंडिशन का आहे, त्याच्या काच आहेत, त्या काचेवर सुद्धा तुम्ही ट्रान्सपरंट फिल्म लावून त्याच्यावर तुम्ही तुमचं दुकानाचं नाव लावू शकता. खरं तर पाहिलं तर की महाराष्ट्र राज्य किरकोळ व्यापारी योजना दोन हजार सोळाप्रमाणे निऑन साईनला सुद्धा या याच्यामध्ये जर असेल तर माफ केलेलं आहे. दोन हजार सोळापासून माफ केलेलं असतानाही यामध्ये कॉर्पोरेशननी टॅक्सेस वसूल केले, हे पण चुकीचे आहेत. तर याविरुद्ध आज आम्ही जे मध्यंतरी जे काही दुकानांच्या याच्यावर जे बोर्डच्याबद्दल काही जे सकाळ कुठल्या पेपरमध्ये वाचलं त्यावरून आज आम्ही आज मनसेच्या पदाधिकाऱ्यांना भेटलो आणि त्यांना आम्ही आश्वासनही दिलं आहे की हंड्रेड पर्सेंट पुण्यातील सर्व व्यापारी, आज जवळजवळ चाळीस हजार व्यापारी आज पुणे व्यापारी महासंघाचे सदस्य आहेत, ते मराठीत बोर्ड लावतील. पुणे शहरात मध्यभागी मध्ये जवळजवळ ऐंशी टक्के बोर्ड मराठीत आहेत, परंतु जे राहिलेले आहेत त्यांनीसुद्धा पूर्ण करावेत आणि आम्ही नक्की याच्यावर आम्ही यांनाही मनसेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना आश्वासन दिलं आणि त्यांच्या पाठीशी आम्ही यासाठी उभं आहोत की मराठी बोर्ड लागले पाहिजे आणि नक्की लागले.
किती दिवसाचा काय वेळ मागितला तुम्ही काय असं?
नाही, एक लक्षात ठेवा की बोर्ड तयार करायला आर्किटेक्ट किंवा त्यांच्याकडनं डिझाईन करून करायला, कारण जे आज फर्निचर केले, सुशोभीकरण केले आणि बोर्ड त्याप्रमाणे लाखो रुपये खर्च केले, त्याप्रमाणे परत तयार करायला वेळ लागेल, तोपर्यंत तरी फ्लॅगचा बोर्ड लावावा.
आणि ते लावल्यावर ते बोर्ड नवीन तयार झाल्यावर तिथं ते ॲड करावं. उदाहरणार्थ की काही ठिकाणी लोकांनी दिले करायला, अक्षर करायला दिले, पण त्याला वेळ लागणार, त्यांनी फ्लेक्स बोर्ड लावायला काही हरकत नाही.
तरी साधारण साधारण वेळ तरी आठ दिवस, दहा दिवस, पंधरा असा काय तुम्ही वेळ मागितला का त्यांच्याकडून?
म्हणजे नाही, आठ पाच दिवसात तर शक्य नाही सगळे चाळीस हजार. जर आता जर चाळीस हजार व्यापाऱ्यांनी एकदम जर बोर्डवाल्यांकडे गेले तर बोर्डवाले वाटेल ते पैसे लावतील.
मराठीचे बोर्ड उद्यापासून लागणार का फ्लेक्सचे?
फ्लेक्स आम्ही आता आव्हान करणार उद्यापासून नाही, एक लक्षात ठेवा, उद्यापासून लगेच असं नाही, परंतु कमीत कमी पंधरा वीस दिवसामध्ये फ्लेक्स बोर्ड लागायला पाहिजे आणि त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करू.
बस बस, thank you.